शेती उत्पन्न बाजार समितीच्या वतीने दरवर्षी भरवण्यात येणारे यशवंत कृषी प्रदर्शन येत्या सहा डिसेंबर ते दहा डिसेंबर रोजी सुरू होत आहे. कृषी प्रदर्शनाचे यंदा एकोणीसावे वर्ष असून कृषी व औद्योगिक स्तरावरील कृषी मेळा सहा डिसेंबर पासून सर्वांना अनुभवता येणार आहे. प्रदर्शनाच्या तयारीसाठी उभारल्या जाणाऱ्या मंडपाची उभारणी वेगाने सुरू असून प्रथमच विनाखांबाच्या मंडपात हे प्रदर्शन भरणार आहे. मंडप उभारणीचा शुभारंभ रयत सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांच्या हस्ते करण्यात आला होता. शासन कृषी विभागाच्या सर्वतोपरी सहकार्यातून हे प्रदर्शन होणार असून कृषी विभाग, जिल्हा परिषद व पंचायत समिती तसेच पशुसंवर्धन विभागाचे या कामी मोठे सहकार्य लाभत आहे. जनावरांच्या बाजारतळावर विनाखांब प्रदर्शनाच्या मंडपाची उभारणी केली जात आहे. हा मंडप पिलरलेस डोममध्ये वॉटरप्रूफ असून यामध्ये चारशे स्टॉल, पशु पक्ष्यांचे स्वतंत्र दालन असणार आहे. पहिल्या तीन ते चार विभागातील मंडपात शासन, कृषी विभाग, जिल्हा परिषद व कराड पंचायत समिती कृषी विभागातील कृषी तंत्रज्ञान, अवजारे यामधील बदलत्या बाबींचा आढावा घेणारे स्टॉल असणार आहे. त्याचबरोबर खते, बी बियाणे, कृषी निविष्ठा आदी विभागाची माहिती देणारे स्टॉल उपलब्ध असणार आहे. तसेच कृषी औद्योगिक क्षेत्रातील नवनवीन अवजारे, तंत्रज्ञान यांची माहिती देणारे स्टॉल यावेळी पाहायला मिळणार आहेत. याचबरोबर तांदूळ महोत्सव, जनावरांचे प्रदर्शन, अमेझॉन पार्क तसेच महिला बचत गटांचे स्टॉल सहभागी होत असून प्रदर्शनात विविध प्रकारच्या सुमारे चारशे स्टॉलनी सहभाग नोंदवला आहे. हे सर्व स्टॉल बुक झाले असून यंदा प्रदर्शनाच्या वेळेत बदल होऊनही सर्व पातळीवरून प्रदर्शनात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. डायनामिक इव्हेंटच्या वतीने धीरज तिवारी या यांच्या मार्गदर्शनाखाली प्रदर्शनाच्या मंडप उभारणीचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. या कामी सभापती प्रकाश पाटील, उपसभापती संभाजी काकडे, संचालक नितीन ढापरे, राजेंद्र चव्हाण, जगन्नाथ लावंड, संभाजी चव्हाण, विजयकुमार कदम, सतीश इंगवले, जयंतीलाल पटेल, सर्जेराव गुरव, गणपत पाटील, श्रीमती इंदिरा जाधव पाटील, सौ रेखा पवार, जगदीश जगताप, दयानंद पाटील, मानसिंगराव जगदाळे, सोमनाथ जाधव, उद्धव फाळके, प्रभारी सचिव आबासाहेब पाटील, सर्व कर्मचारी, शासन कृषी विभाग, जिल्हा परिषद व पंचायत समितीचे अधिकारी व कर्मचारी या कामी परिश्रम घेत आहे. लोकहित न्यूजसाठी सरफराज मुल्ला, कराड.
नमस्कार, मी Rajendra Yelkar, dynamic event management through मी अ, तुम्हाला सर्वांना एक माहिती देऊ इच्छितो की येत्या सहा ते दहा डिसेंबर या कालावधीमध्ये यशवंतराव कृषी औद्योगिक पशुपक्षी प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. त्याच निमित्ताने ह्या प्रदर्शनामधले जे मंडप उभारण्याचं काम आहे ते अंतिम टप्प्याला पूर्णपणे येऊन टेकलेलं आहे. त्याचप्रमाणे मंडपाची माहिती या स्वरूपामध्ये आहे की प्रदर्शनामध्ये ए डोम जो आहे तो पूर्ण कृषी विभाग कार्यासाठी उपस्थित असेल. त्याच्यानंतर जो बी डोम असेल त्याच्यामध्ये <clears throat> आपले खतं, बी बियाणे या संदर्भात तो डोम बी डोम असेल. त्याच्यानंतर जो सी डोम असेल तो ऑटोमोबाईल्स आणि या गोष्टीसाठी तो सी डोम असेल. त्याच्यानंतर जो डी डोम असेल तो डी डोम असेल होम अप्लायन्सेस वगैरे या गोष्टीसाठी असेल. त्याच्यानंतर जो सी डोम येईल तो सी डोम येईल तो कंझ्युमर स्टॉलसाठी येईल. त्याच्यानंतर आपण पशुसंवर्धन विभागाला प्राधान्य केलेलं आहे तिथे. त्याच्यानंतर फूड सेक्शन आहे, त्याच्यानंतर अम्युजमेंट पार्क आहे, महिला बचत गट आहे, त्याच्यानंतर कडधान्य महोत्सव आहे. अशा प्रकारे सर्व प्रदर्शनाचं जे काम आहे ते आत्ता सध्या पूर्णपणे संपत आलेलं आहे, अंतिम टप्प्यात आलेलं आहे. आणि या मंडपाचं खास आकर्षण म्हणजे बिनखांबी मंडप या प्रदर्शनामध्ये आपण आयोजित केलेला आहे. आणि.